धावत्या कंटेनरने अचानक ब्रेक लावल्याने मागून येणारा दुचाकीस्वाराने दिली धडक, दुचाकीस्वार ठार. पुसद तालुक्यातील निंबी हे गाव अगदी हाकेच्या अंतरावर आहे. तसेच पुसद ते वाशिम हा रोड निंबी गावामधूनच जात असून या रोडवर अपघातांची मालिका सुरूच असून काल दिनांक तीस डिसेंबर रोजीच्या रात्री नऊ पंधरा ते साडेनऊच्या दरम्यान पुसदकडून वाशिमकडे जात असलेला कंटेनर एन एल झिरो एक ए जी एकतीस अठ्ठ्याऐंशी हा भरधाव वेगाने जात असल्याने निंबी फाट्याजवळ कंटेनरच्या ड्रायव्हरने अचानक ब्रेक मारले असता मागून येणारी पॅशन एम एच एकोणतीस ए वाय पंच्याहत्तर चौदाच्या दुचाकीस्वार नामे प्रल्हाद गणपत मस्के, वय अंदाजे तीस वर्ष, राहणार निंबी, हा कंटेनरच्या मागे असताना कंटेनरने अचानक ब्रेक मारल्यामुळे हा कंटेनरच्या बाजूस जोरदार धडक दिली. त्यात तो गंभीर जखमी होऊन मृत पावला. सदर मृत व्यक्तीची शवविच्छेदन सुरू असून पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन करत असून कंटेनरला ताब्यात घेतले आहे.